मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा सत्याला विचारते, काय हो बायकोला वाटलं मग तुम्ही पिणार नाही आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दारू घेणार का मग? तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, अगदी तसंच नाही अगं, अगोदर दारू प्यायचो पण मी नक्की का प्यायचो ना हेच मला माहीत नव्हतं, पण जेव्हापासनं तू मला समज समजवले तेव्हापासनं मला समजलंय. तेव्हा मीरा म्हणते, तसंही दारू पिल्यानंतर माणूस काय बोलतो काय वागतो तेच त्याला कळत नसतं. तेव्हा सत्या विचारतो, काय तरीसुद्धा तू मला इकडे घेऊन आलीस का मग? मग आता मीरा म्हणते, अहो तुमच्यासाठी नाही, त्या साखरेला दारू पाजायची ना म्हणून मी इकडे घेऊन आले तुम्हाला. अहो दारू पिल्यानंतर तसंही माणूस सगळं काही खरं बोलून टाकतो ना, आणि दारूचे जे दुष्परिणाम असतात ते तर आपल्याला माहीतच आहे, आणि मग त्यातच त्या संजय साखरेकडून सगळं काही काढून घ्यायचं असं म्हणून ती सत्याला आता धमकीच देते, तुम्ही जर दारू पिलात ना मग बघाच हा, आणि अजून एक सांगते असं म्हणून ती पुढच्या सूचना देऊ लागते. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो मला माहीत आहे, जास्त तू बोलू नकोस, मी माझं करतो सगळं, आणि आता तू माझ्याशी इथे भांडतच बसणार आहे की पुढचं कामसुद्धा तुला करायचंय. त्यानंतर मीरा म्हणते, चला मग. तेव्हा सत्या विचारतो, कुठे? मग मीरा म्हणते, तिकडे आतमध्ये जायचंय ना आपल्याला. तर सत्या तिला अडवत म्हणतो, अगं तुला तर नुसतं त्या वासाने मळमळायला लागले, आतमध्ये आल्यानंतर तुला तर डायरेक्ट चक्करच येईल. मग आता मीरा म्हणते, पण त्या साखरेला प्रश्न विचारताना जर तुम्ही काही विसरलात तर मग काय करायचं? मी मी तुम्हाला इशारा करून सांगू शकते ना की तुमचं विसरतंय काहीतरी, असं म्हणून ती आता ॲक्शन करते. तेव्हा सत्या म्हणतो, थांब थांब, मी नाही विसरणार काही. अगं तुला पाहिलं ना तर त्या साखरेला खरंच संशय येईल, त्यामुळे ना तू इथे बाहेरच थांब. तेवढ्यातच एक माणूस तेथे दारू पिऊन येतो आणि त्याला चांगलीच नशा चढलेली असते आणि तो सत्या व मीराकडे आता एकटक पाहत राहतो. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, ए काय बघतो रे, निघ चल इथून, असं म्हणून तो त्याला आता तेथून ढकलूनच देतो. आणि त्यानंतर मीराला म्हणतो, ही माणसं ना अशी करत असतात बघ, ही जागा तुझ्यासाठी अजिबातच सेफ नाही आहे, त्यामुळे अजिबात तू इथे थांबायचं नाहीस, तू आता बाहेर जा आणि रोडला जाऊन उभी राहा, मी आपल्या सुद्धा उरकून येतो. मग आता सत्याच्या म्हणण्याप्रमाणे मीरा बाहेर जाते आणि तिकडे उभी राहत. तर इकडे आता संजय साखरे आणि त्याचे काही सहकारी तेथे दारू पीत बसलेले असतात. मग आता ते त्याचे मित्र म्हणतात की भावा बरं झालं त्या सत्याला त्या प्रकरणामध्ये अडकवलं ना, खूप छान काम केलं हा तू, असं म्हणून आता ते सत्याबद्दलच बोलत असतात. तेवढ्यातच सत्या आतमध्ये येतो. तर सत्याला तेथे पाहताच त्याचे मित्र म्हणजे संजय साखरेचे मित्र हे तेथून धूम ठोकतात. तर संजय साखरे हा खूप घाबरतो आणि कुठे चाललात रे तुम्ही असं विचारतो. पण आता सत्या पळून जाणाऱ्या संजय साखरेचा हात पकडतो आणि हसतच त्याला म्हणतो, ए मित्रा अरे बस इथे, अरे बस की, अरे तुला माहीत असेल इथे माणसं ना बसायला येतात, असं पळून जायला नाही, कारण ही जागा आहे ना जागा एकदम जादूवाली आहे बघ, असं म्हणून सत्या आता कॅप्टनला आवाज देतो.
तर तो मुलगा आता तेथे येतो आणि विचारतो काय ऑर्डर आहे. तेव्हा सत्या सांगतो आपली नेहमीची हाफ हाफ. मग आता तो कॅप्टन तिथे येता सत्याला जी दारू हवी आहे ती घेऊन येतो. मग सत्या संजय साखरेचा हात पकडतच त्याला सांगत असतो, कसं आहे ना इथे राग, लोभ, मत्सर काहीही चालत नाही. मग आता सत्या त्याला दारू प्यायला देतो आणि म्हणतो घे की, अरे घे, मार टॉप टू बॉटम असं म्हणून आता तो त्याला फोर्स करून घ्यायलाच सांगतो. मग आता तो घटाघट अगदी पाण्यासारखी ती दारू पिऊन टाकतो आणि त्यानंतर काही चकनासुद्धा खायला देतो. म्हणतो खा तू खा, काही हरकत नाही. बाहेर मीरा ही सत्याची आता वाट पाहत असते, कारण सत्या आपलं काम फत्ते करून कधी एकदा येतो असं तिला होत असतं. पण आता सत्या अजूनही आलेला नसतो. पुढे आता सत्या संजयला सांगतो की हे बघ, आपण बाहेर कितीही शत्रू असलो आणि इथे एकदा आतमध्ये आलो, दारू पिली दोघांनी एकत्र, तर मित्र बनूनच बाहेर जातात बघ. मग आता संजयला चांगलीच झटक्यात चढलेली असते. तेव्हा तो आता म्हणतो की मला ना जायचंय आता. तेव्हा सत्या म्हणतो मग जा की. तेव्हा संजय आता अगदी झिंगतच म्हणतो thank you. पुढे आता सत्या सांगतो हे बघ, बाहेर पाय ठेवला तर काय होईल हे काय आपल्याला माहीत नाही, पर्यंत तू इकडे आहेस ना तोपर्यंत आपला यार आहेस. मग संजय आता बाहेर जायला घाबरतो आणि म्हणतो मी इथेच बसतो बसतो इथेच मी बसतो. मग त्यानंतर आता सत्या म्हणतो हे बघ दोस्ता, तुझा हा पेगसुद्धा मीच बनवणार. आणि मग त्यानंतर एका ग्लासमध्ये पुन्हा एकदा तो दारू टाकतो आणि म्हणतो पाणी चवीनुसार टाकतो. आता इकडे मीरा ही बाहेर असते आणि आता सत्याला कॉल करणार असते. दुसरीकडे सत्या हा संजयला अजूनच दारूचा ग्लास भरून देतो आणि त्याला दारू पाजतो. मग आता तो खरंच खूप दारू पितो. मग सत्यासुद्धा फक्त एक घोट दारू पिण्याचं नाटक करतो आणि म्हणतो बोल रे आता दोस्ता बोलतो. मग सत्या विचारतो अजूनही तुला बोलायला सुचत नाही का? थांब हा, एक पेग अजून बनवतो मी, असं म्हणून तो तिसरा दारूचा ग्लास आता भरतो आणि त्याला प्यायला सांग. मग आता संजय दारूच्या नशेत असतानाही म्हणतो पाणी तरी टाक त्यामध्ये. तेव्हा सत्या म्हणतो नको, अशीच पे तू कच्ची. तेव्हा कच्ची पिऊ का असं संजय विचारतो. मग आता सत्या त्याच्यासमोरच आता चेअर्स करतो, पण सत्याच्या आता ग्लासमध्ये फक्त आणि फक्त पाणी असतं, तर आता संजयच्या ग्लासमध्ये दारू असते. नंतर सत्यासुद्धा मला आता दारू चढल्याचं त्याला सांगतो आणि म्हणतो की आता छान चढली आहे हां आपल्याला. बाहेर आता मीरा सत्याची वाट पाहतच म्हणत असते. तिला काळजी वाटते की आतमध्ये काही झालं तर नसेल ना, काही प्रॉब्लेम तर आला नसेल ना, कारण हे अजूनही बाहेर येत नाही म्हटल्यानंतर मलाच काळजी लागली आहे. तर आतमध्ये सत्या आता दारू चढल्याची ॲक्टिंग करत म्हणतो नशीब काय म्हणतं माहिती आहे का संजय, अरे आपण आपल्या मनाला वाटेल ना तेच करणार. संजय नशेतच म्हणतो साला आपला नशीबच खूप, असं म्हणून आता तो पुढचं बोलणार तितक्यात सत्या म्हणतो गप्प राहा, अरे बाबा तू वेडा आहेस का, असं नशिबाला शिव्या घालायच्या नसतात, कारण नशिबाने हे ऐकलं ना तर खूप पिसळतं. मग आता ते दोघेही आता एकमेकांना शांत करतात.
मग सत्या ॲक्टिंग तर खूप छान करत असतो. सत्या आता म्हणतो आपण एक ठरवतो तर नशीब दुसरंच काहीतरी ठरवत असतं. आणि मग दोन्ही गोष्टी जेव्हा एकमेकांवर येऊन आपटतात तेव्हा काय होतं तर तिसरंच होऊन बसतं. इकडे मीराला चैनच पडत नसते. ती आता आतमध्ये जायला निघते नक्की सत्याचं काय चाललंय हे पाहण्यासाठी. दुसरीकडे सत्या संजयला सांगतो या सगळ्यावर फक्त एकच रामबाण उपाय. मग आता तो संजय विचारतो काय रामबाण उपाय आहे ना ते मला तरी सांग. तेव्हा सत्या सांगतो की हा ग्लास असा उचलायचा आणि पडदिशी तोंडाला लावायचा. असं म्हणून आता सत्या चांगलीच आता त्याला दारू पाजतो आणि एकदम नशेमध्ये हा संजय बुडालेला असतो. पुढे आता सत्या म्हणतो प्लॅनमध्ये बदल होण्याच्या आत ग्लासमधली दारू ही पोटात गेलीच पाहिजे. तेव्हा संजय नशेत म्हणतो हो बरोबर आहे. तर सत्या म्हणतो ही त्यातली दारू अशी पोटात गेली ना तर पोटात असणाऱ्या सगळ्या गोष्टी अशा डोक्यात यायला लागतात, तोंडावर पण यायला लागतात. तर नेमकीच आता मीरा तेथे आलेली असते. तिला दारूचा खूप वास येत असतो, पण आता यांचं नक्की काय चाललंय हे तिला पाहायचं असतं. मग आता त्यानंतर मीराला समजतं की हे इकडे येऊन तर प्यायला बसले, यांना कसं काही वाटलं नाही. मग त्यानंतर सत्या म्हणतो लाईफमध्ये काहीही होऊ दे, एक काम करायचं, आपली टाकी नुसती फुल करायची, कशाने तर दारूने. चेअर्स असं म्हणून अक्षरशः तो अख्खी बाटलीच आता त्या दारूची संजयला प्यायला देतो. मग त्यानंतर संजय म्हणतो की म्हणजे जे होतंय ते सगळं काही झालंय असं वाटायला लागतं, बरोबर ना? तेव्हा सत्या म्हणतो बरोबर, आता कसं बोलला अगदी मापात, कारण आयुष्यात काहीच होत नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण श्वास घेण्याचं थांबवतो का नाही ना? मग संजय म्हणतो नाही. तर सत्या सांगतो त्या हिशोबाने दारूसुद्धा प्यायची थांबवायची नाही, कारण दारू आणि श्वास हा चालू राहिलाच पाहिजे, कारण एक आपल्याला जगवतो आणि दुसरा जगण्याला अर्थ देतो. आणि म्हणूनच चेअर्स असं म्हणून दोघेही आता एकमेकांना पुन्हा एकदा चेअर्स करतात. सत्या पाणी पित असतो तर आता संजय असतो तो खूप सारी दारू पितो. मग आता संजयला खूपच जास्त प्रमाणात चढलेली असते. तो म्हणतो भावा एक नंबर बोललास तू असं म्हणून तो सत्याला मिठी मारतो. सत्या म्हणतो हो एक नंबर आहेच की मी असं म्हणून तो त्याला खुर्चीत बसवतो. तर मीरा मात्र डोकावून डोकावून दोघांकडे पाहत असते. मग त्यानंतर संजय म्हणतो आयुष्यात आपल्याला पोटासाठी काय काय करावं लागतं रे? तेव्हा सत्या म्हणतो मला काम करून मरावं लागतं आणि तुझं तर वेगळंच आहे, तुला दहा वेळा मरावं लागतं ते सुद्धा अगदी खोटं खोटं. मग संजय नशेतच सांगू लागतो काम करावं लागतं बाबा, काय करायचं, पोराबाळांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, जे काम मिळतं ना ते करावं लागतं, पण भावा काहीही म्हण आजच्या टायमाला पैसाच खूप महत्त्वाचा आहे. मग त्यानंतर आता मीरा त्या दोघांचं बोलणं ऐकते आणि मनातच म्हणते बायको पोरांसाठी, आता बायकोने सांगितलं का ग्लास ग्लास घ्या आणि यांच्यासमोर प्यायला बसा म्हणून, असं वाटतंय ना आत्ताच्या आत्ता जाऊन यांना असं असं म्हणून ती आता संताप व्यक्त करत असते. असे कसे हे सरळ ग्लास भरून प्यायलाच बसले असा मीराचा गैरसमज होत. आता ती पुढे निघालेली असते, पण ती आता अचानक थांबते आणि म्हणते काय करतायत ना ते करू देत, कारण हे दोघेही लई वर्षापासनं दोस्ती असल्यासारखे गप्पा मारतायत. मग त्यानंतर सत्या आता मेन मुद्द्यावर येतो, कारण त्याने आता संजयला चांगलीच पाजलेली असते आणि त्याच्याकडून सत्य कसं काढून घ्यायचं हे त्याने अगोदरच ठरवलेलं असतं. मग सत्य म्हणतो, कसं आहे ना, मी आपली गाडीची कामं करतो आणि तू काय करतो तर खोटं बोलायची कामं करतो. कारण आता मी माझ्या कामात एक्सपर्ट तर तू तुझ्या कामात एक्सपर्ट, पण काहीही म्हण माझं काम खूप कठीण आहे बाबा. तेव्हा संजय नशेतच म्हणतो, अरे बाबा तुझ्या गाडीच्या कामाला काय लागतं रे बाबा, माझ्यासारखं खोटं बोलायचं कठीण काम कोणाचंच नसतं. अरे नुसतं खोटं बोललो म्हणजे समद झालं असं नसतं. खोटं उघड पडू नये म्हणून काय काय पापड मोडावे लागतात मलाच माहीत आहे, असं संजय आता सांगतो. तर सत्य आता अगदी कानटवकारून त्याचं बोलणं ऐकू लागतो. तेव्हा सत्य आता अगदी नॉर्मल असल्यासारखं नाटक करत नाही, पण आता अगदी नशेत असल्यासारखं नाटक करत म्हणतो, पापड हवेत का तुला? ए वेटर पटकन ये रे, पापड घेऊन ये इकडे. तेव्हा एक मला आणि एक त्याला आणा पापड. तेव्हा संजय म्हणतो, ते पापड नाही ते रे. मग आता हे पापड नाही का? मग वेटरला सांगून तो पापडाची ऑर्डर कॅन्सल करायला सांगतो. तेव्हा आता संजय म्हणतो, एक खोटं लपवण्यासाठी काय काय करावं लागतं ना ते मी तुला सांगतोय. सत्या म्हणतो, आता माझी गाडी बंद पडली तर मला अजून काय काय करावं लागेल. अरे तुला माहीत नाही, मी त्या सुजित कुमारकडनं ना दुसरी गाडी घेतली आणि माझी गाडी रिपेअर करायला परत पैसे घेतले त्याच्याकडनं. तेव्हा संजय सांगू लागतो, माझं सुद्धा सेमच आहे की. तेव्हा सत्या विचारतो, काय रे तू सुद्धा गाडी घेतली? तेव्हा संजय म्हणतो, नाही मी कसली गाडी घेतोय. अरे आपण ना फक्त खोटं बोलण्यासाठी पैसे घेतो त्याच्याकडनं. अरे तुला माहीत नसेल, कैलासवासी संजय साखरे असं म्हणून तो मरण्याची ॲक्टिंग करतो. सत्या सगळं काही हे ऐकतो आणि त्याला धक्का बसतो. मग आता पुढे विचारतो, काय झालं? तेव्हा संजय म्हणतो, ते सुद्धा अगदी जिता असताना मी मेल्याचं नाटक केलंय आणि टाळी दे टाळी दे असं संजय म्हणतो. तेव्हा सत्या हसतच त्याला टाळी देतो. तेव्हा सत्या आणि नक्की संजयचं चाललंय काय हे मीरापर्यंत ऐकूच येत नसतं. ती आता अगदी कान त्या दोघांकडे लावून ऐकण्याच्या प्रयत्नात असते, परंतु तिच्यापर्यंत त्यांचा आवाजच जात नाही. इकडे सत्या बरोबर आता त्याला घोळात घेतो आणि विचारतो की काय रे, एकदा खोटं बोललं की झालं ना सगळं, मग आता परत परत असं खोटं बोलायची काय गरज आहे, तूच सांग बरं. संजय म्हणतो, अरे तुला माहीत नाही भावा, खूप असतं रे, खूप असतं. एकदा खोटं बोललं ना तर ते लपवावं सुद्धा लागतं. त्यानंतर तो म्हणतो, खोटं उघड पडलं तर अंगाशी येतं असं म्हणून तो सत्याला आता अगदी जवळ बोलवतो आणि त्याच्या कानातच सांगू लागतो, अरे तो सुजित कुमार आहे ना, तो लई डेंजर माणूस आहे. तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मला खरं खरं कैलासवासी संजय साखरेसुद्धा करू शकतो. आता भावा मी तुला सांगतो, मला खूप भीती वाटते त्याची. इकडे मीरा ते ऐकण्याचा प्रयत्न करते, परंतु समोरूनच एक माणूस येतो तर मीरा पटकन बाजूला जाते. इकडे आता सत्या संजयला सांगतो, हो ना बरोबर आहे, तो माणूस ना खूप बेकार आहे. मग आता संजय म्हणतो की त्याच्याबद्दल काही बोलू नकोस, त्याला कुठून सुद्धा ऐकू येतं. तेव्हा सत्या विचारतो, काय बोलतोस तू? सत्या अजून एक ग्लास त्याला प्यायला देतो आणि टॉप टू बॅट बॉटम पिऊन घ्यायची असं म्हणतो. मग त्यानंतर संजय विचारतो, भावा मला एक कळत नाही, झोप का येते रे? सत्या म्हणतो अरे झोप तर येणारच ना, आता अख्खी बाटली तू रचवली आहे म्हटल्यानंतर तुला नशा चढणार, तू झोपणार. कारण आपण एकदा दारू पिली, झोपलो आणि झोपून उठल्यानंतर एकदम फ्रेश होतो ना माणूस. कारण काय घडलं काय नाही घडलं हे काहीही आठवत नाही, एकदम सगळं स्वप्नासारखं वाटतं, एकदम ड्रीम ड्रीम वाटतं. मग त्यानंतर सत्या विचारतो झोप आली ना? तेव्हा संजय म्हणतो हो झोपतो झोपतो. त्यानंतर सत्या आता तिथून उठतो आणि पाण्याची बॉटल खिशात टाकतो. त्याचबरोबर मीराला तो समोर पाहतो. तर आता मीराला खूप राग आलेला असतो, कारण तिला असं वाटतं की सत्या खूप दारू प्यायलेला आहे म्हणून ती रागातच त्याच्याकडे पाहते. आणि मग त्यानंतर सत्या विचारतो धूमकेतू तू मला चार चार का दिसतीये ना कळतच नाही. तेव्हा मीरा आता खूपच वैतागते आणि तेथून पुढे पुढे रागातच जाते. सत्या धूमकेतू थांब असं म्हणून तिच्या पाठोपाठ जातो. दुसरीकडे आता रिया ही अजूनही कोंडलेल्या तेथे रूममध्येच असते. तेव्हा आता ती म्हणते माझा फोनसुद्धा काढून घेतलाय. तर आता रिया खूप विचारात असते. तेवढ्यातच तेथे आता शलाका येते. तिने खूप सारे दागिने आणलेले असतात, त्याचबरोबर तेथे एक मोबाईलसुद्धा असतो, तो तिने आणलेला असतो. मग आता शलाका ही विचारते रिया बाळा तू अजून जेवली का नाहीस? मग आता रिया म्हणते नाही जेवले, अजून भूक नाही आहे मला. मग आता हा ड्रेस बघ ना, या ड्रेसवर मॅचिंग असा नेकलेससुद्धा घेतलाय, तुला हिऱ्यांचा शोभून दिसेल ना तुला? मग आता रिया म्हणते हो दिसेल दिसेल शोभून. खरं तर रियाचं इंटेन्शन वेगळंच काहीतरी असतं, पण ती अगदी नॉर्मल तिच्या आईबरोबर बोलू लागते. शलाका पुढे सांगते की अगं अजून सोन्याचे दागिने आहेत, मी घेऊन येते हा बाळा, असं म्हणून ती रियाकडे पाठ फिरवते. तर रिया आता पटकन तो मोबाईल त्या बेडशीटच्या खाली लपवते आणि म्हणते हो हो मम्मा मी नंतर बघते हा दागिने. तेव्हा शलाका म्हणते खाऊन घे ना बाळा काहीतरी. मग रिया म्हणते हो मी खाऊन घेते खरं, परंतु ते सोन्याचे दागिने ये घेऊन मी पाहते. त्यानंतर शलाका आता तेथून जाते. तर तिच्या आईचाच तो मोबाईल असतो. तर आता तो मोबाईल हातात घेत ती लगेचच विचार करू लागते पासवर्ड काय असेल असं म्हणून ती आता पासवर्ड टाकून पाहते तर तो पासवर्ड बरोबर असतो. ती रवीला आता कॉल करते. मग त्यानंतर रवी दुसरीकडे रूममध्ये असतो, तो क कॉल रिसीव करतो आणि हॅलो असं म्हणतो. मग रिया आता खूप फोनवर रडते आणि म्हणते मी रिया आहे रवी. अरे तू इथे घरी आलास आणि हे काय असं वेड्यासारखं बोलून गेलास, मला नाही आवडलं हा तू हे बोललेलं अजिबात. तेव्हा आता तो म्हणतो माझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन नाही, मी तरी काय करू रिया, मी नाही जगू शकत गं तुझ्याशिवाय, मी करू काय तू सांग ना आता. रिया तू जर माझ्या आयुष्यात नसेल तर माझं जगणंच मुश्किल होऊन जाईल. तेव्हा रिया खूप रडत असते आणि म्हणते मी पण तुला सांगते मला नाही करायचं त्या मुलाबरोबर लग्न, खूप सायको आहे तो मुलगा, मला नाही आवडत तो, प्लीज तू काहीही कर, तू जीवाचं रान कर, पण मला इथून घेऊन जा, प्लीज प्लीज काहीही कर. मग आता रवी तिला शब्द देतो, हे बघ मी त्या मुलाबरोबर तुझं लग्न अजिबात म्हणजे अजिबात होऊ देणार नाही, माझ्यावर आहे ना तुझा विश्वास, मग थोडा तरी विश्वास ठेव माझ्यावर तू.
मग ते दोघेही एकमेकांबरोबर फोनवर बोलू लागतात. पुढे आता रिया खूपच रडते म्हणून रवी म्हणतो, तू शांत राहा जरा, मी बघतो काहीतरी. मी अजिबात तुझं लग्न दुसऱ्या कुणाबरोबर होऊ देणारच नाही. दुसरीकडे मीराला असं वाटतं की सत्याने खूप पिली आहे म्हणून ती वैतागते. बाहेर आल्यानंतर म्हणते की माझी चूक झाली, मला इथे आणायलाच नको होतं, मी ना उगाच तुम्हाला इथे घेऊन आले, माझं चुकलंच. तेव्हा आता सत्या अगदी दारू खूप चढली आहे असं नाटक करत म्हणतो, अगं धुमकेतू तुला कळतं का, दारू म्हणजे ना शिडी असते शिडी, आणि एकदा का आपण ती पिली तर आपण फक्त शिडीवर चढतात ना तसं वर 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 चढत जातो. तेव्हा मीरा आता विचारते नक्की का? मग आता सत्या म्हणतो हो आपण उद्या बोलूयात, चालेल ना? तेव्हा मीरा आता खूपच वैतागते आणि म्हणते उद्या नाही परवा नाही, तुम्ही कधीच बोलू नका माझ्याबरोबर, असं म्हणून ती आता त्याच्यावर खूपच चिडते आणि पुढे पुढे जायला निघते. तेव्हा आता सत्या म्हणतो ए धुमकेतू, तरीही मीरा ऐकत नाही. तेव्हा सत्या म्हणतो ए बायको अजून ओळखलं नाहीस का गं तू मला, असं म्हणून तो अगदी नॉर्मल बोलतो. तेव्हा मीरा आता त्याच्याकडे पाहतच राहते. अगं तो संजय काय बोलला ना ते तरी ऐकून जा जरा. मग मीरा आता वळून मागे पाहते आणि तिला खूपच आनंद होतो की बरं झालं सत्याने दारू घेतले नाही, तो फक्त माझ्यासमोर दारू पिल्याची ॲक्टिंग करत होता आणि नाटक करत होता, हा तर अगदी नॉर्मल आहे. हे समजताच मीरा आता त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. पुढे आता सत्या हसतच तिच्याकडे पाहतो. मग मीरा विचारते हे काय आता? मग आता तो म्हणतो अगं धुमकेतू आपलं काम झालं, ते तर सुजित कुमारचंच प्यादं होतं, अगं आता त्या सुजित कुमारचा गेम वाजवायचा असं तो आता चुटकी वाजवतच म्हणतो. तेव्हा मीरा अजूनही गंभीर चेहरा करून त्याच्याकडे पाहते, ती एकदम सिरियस असते. तर सत्या घाबरूनच विचारतो काय गं अशी का बघतेस माझ्याकडे? आणि मग विचारते काय त्या सुजित कुमारचं राहू द्यात बाजूला, पण मला एक सांगा तुम्ही ठीक कसे झाला तो, कारण मगाशी तर तुम्हाला खूप चढली होती ना? तेव्हा सत्या विचारतो कोणाला चढली होती, मला चढली होती का? अगं काही पण काय, आपल्याला तर कधीच चढत नसते. तर मीरा त्याच्याजवळ जाऊन त्याच्या तोंडाचा वास घेऊ लागते. आता ती मुद्दामच पाहते की याने खरंच घेतली की नाही. तर मीराला आता समजतं की याने दारू घेतलीच नाही, त्यामुळे ती खुश होते. तेव्हा सत्या म्हणतो मला माहीत होतं की तू माझ्यावर डाऊट घेणारच. त्यानंतर तो खिशातून बॉटल काढतो आणि म्हणतो हे बघ पाणी आहे पाणी, आणि ह्या पाण्याला वास असतो का सांग बरं. तेव्हा मीरा ते सुद्धा आता चेक करून पाहते आणि सत्याकडे खूप कौतुकाने पाहत असते. सत्या सांगतो अगं मी त्याच्याजवळ बसून ना ह्याच बाटलीतलं पाणी पित होतं केव्हाचं, कशी आहे ॲक्टिंग सांग बरं आता. तेव्हा मीरा अजूनच कौतुकाने सत्याकडे पाहते की यांनी बरोबर त्या संजय साखरेला दारू पाजून त्याच्याकडून सत्य वधवून घेतलं.
तेव्हा मीरा विचारते, काय मुद्दाम केलत ना हे सगळं तुम्ही, मुद्दाम केलत ना, असं म्हणून ती त्याला अगदी लाडानेच दोन तीन फटके मारते. तेव्हा आता सत्या तोच तिचा हात अगदी प्रेमाने पकडतो. मग आता तो म्हणतो, एकदा सत्या बोलला की बोलला, मग दुनिया इकडची तिकडे होऊ देत, मग सत्या काही शब्द फिरवत नसतो. तेव्हा मीरा आता त्याच्याकडे पाहतच राहते आणि हसते. मग सत्यासुद्धा खुश होतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये कुमार हा गाडीतून चाललेला असतो. तेव्हा अचानकच समोर ड्रायव्हर गाडी थांबवतो. मग सुजित कुमार विचारतो, काय रे काय झालं? तेव्हा आता तो म्हणतो, समोर बघा. मग सुजित कुमार समोर बघतो तर सत्या अगदी ऐटीत तेथे बसलेला असतो त्याच्या गाडीसमोरच. आणि मग मीरासुद्धा अगदी हाताची घडी घालून रागातच त्याच्याकडे पाहत असते. मग सत्या त्याला जाब विचारतो. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, मी काहीच केलं नाही, याच्या मागचा मास्टर माइंड ना कोणीतरी वेगळाच आहे. तेव्हा सत्या विचारतो, कोण आहे तो? तरीही सुजित कुमार आता सांगत नाही. त्यानंतर सत्या काय करतो तर सुजित कुमारला आता झाडाला बांधून ठेवतो आणि म्हणतो, तू ना असं ऐकायचंच नाही. त्याच्या डोक्याचा वीकसुद्धा आता सत्याने काढून टाकलेला असतो. आणि सुजित कुमार मग आता खूप घाबरतो. सत्या आता लांबूनच आता गाडी स्टार्ट करतो आणि त्याच्या अंगावर घालण्याची ॲक्टिंग करतो. तर आता अगदी त्याच्या नव जवळ नेऊन तो गाडी आता थांबवतो. तर सुजित कुमार एका क्षणी खूप घाबरतो आणि म्हणतो, सांगतो सांगतो, थांब थांब. सत्या गाडीतून खाली उतरतो आणि त्या गाडीवरच जाऊन बसतो आणि विचारतो, कोण आहे सांग मास्टर माइंड या मागचा. तेव्हा विक्रांत ढवळीकरचं नाव सुजित कुमार सांगतो. सत्याला आता धक्का बसतो. मग सत्या गळ्यात असणारी चैन फिरवतो आणि म्हणतो, विक्रांत ढवळीकर आता तुला सुट्टी नाही. तर मीरा सत्याच्या या रागाकडे आता पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.